आता जे आगामी सण उत्सव जे चालू आहेत त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आमच्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र वर कारवाई करण्याबाबतची मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने आमचे संपूर्ण गुन्हे शाखा त्या कामाला लागली होती. त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रमाणे बात माहिती काढत असताना माझ्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, कदम, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक मध्य प्रदेशातील तस्कर आहे, एक इसम आहे जो आपल्याकडे आयुक्तालयाच्या आधी म्हणजे पुणे जिल्ह्यात पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रांची विक्री करतो. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर छापा रचून त्याच्यावर कारवाई केली. त्याला दिनांक बारा रोजी त्यांना त्याला आणि त्यासोबत दोन इसमांना आम्ही पकड ताब्यात घेतले. त्यांच्याकडून त्यावेळेला आम्हाला तीन शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मालमत्ता मिळाली, मुद्देमाल मिळाला होता. त्याच्याकडे मग आम्ही त्यावर आम्ही आळंदी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास आम्ही केल्यानंतर तपासामध्ये त्यांनी ह्या तस्कर जो आहे नवल झामरे नावाचा इसम आहे, हा नवल झामरे नावाचा इसम हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या ठिकाणी राहत होतो. तिथून शस्त्र आणून इकडे विकतो. मग त्यांनी ज्यांना अजून दोन इसमांना इथल्या एक सराईत गुन्हेगारांना शस्त्र दिलेले होते, पवन शेजवळ नावाचा, त्याच्याकडून आम्ही हस्तांतर केले आणि झांबरेकडून आणखीन तीन शस्त्र असे आत्तापर्यंत आम्ही सात पिस्टल, चौदा राऊंड, त्यानंतर दोन मॅगझिन आणि आम्ही हे एक स्कॉर्पिओ गाडी अशी जवळजवळ पंधरा लाख पंच्याऐंशी पासष्ट हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि अजून आमची कारवाई चालू आहे.
पकडण्यात आलेल्या आरोपींवर या या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का?
त्यामध्ये हे जे आरोपी आता आम्ही आत्तापर्यंत आम्ही पाच आरोपी पकडलेले आहेत. त्यामध्ये पाच आरोपीपैकी यातले तीन आरोपींवर पूर्व इतिहास आहे. यातलं एका आरोपीवर तर अनेक गुन्हे आहेत, शेजवळ नावाच्या आरोपीवर, त्यानंतर एक अजून शिवले नावाचा त्याच्यावर यापूर्वीचे आर्म्स ॲक्टचे गुन्हे आहेत. अजून एक कानडे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर या त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. हे सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि यामुळे यांच्यावर यांनी शस्त्र कशाकरता घेतले काय केल्याबद्दल अजूनचा तपास चालू आहे.